चारचाकीचा भीषण अपघात, दोघे जागीच ठार तर दोघे जखमी. अतिशय वेगाने महर्षी चौकाकडून जयसिंह चौकाकडे निघालेल्या चारचाकी वाहनावरील नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात दोन युवक जागीच ठार तर दोघेजण जखमी झाल्याची घटना अकलूज येथे घडली आहे. शुभम चव्हाण, यश शिंदे, राहुल कोळेकर, समाधान सरतापे हे चौघे मित्र रात्री साडे अकराच्या सुमारास महर्षी चौकातून जयसिंह चौकाकडे निघाले होते. त्यावेळी त्यांची गाडी प्रचंड वेगात होती. वेगावर नियंत्रण न ठेवता आल्याने अनियंत्रित झालेली गाडी रस्त्यालगत असणाऱ्या दोन झाडांना धडकली. रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेल्या मैलाच्या दगडाला धडकून गाडी उलट्या दिशेने फिरली. ही धडक एवढी जबरदस्त होती की मधल्या सीटवर बसलेल्या राहुल कोळेकर याच्या डोक्याचा अर्धा भाग तुटून रस्त्यावर पडला होता, तर समाधानाच्याही डोक्याला मार लागल्याने त्याचा जागेवरच मृत्यू झाला. शुभम चव्हाण, यश शिंदे हे किरकोळ जखमी झाल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. जखमी व्यक्ती उपचारासाठी दवाखान्यात असल्याने गाडी नक्की कोण चालवत होते हे अद्याप समजू शकले नाही.